फार ते फार 8व्या 9व्या महिन्या लोक.
काम करायचं.
हा
आता मी केलं हिच्या वेळेस तर.
हा तेच म्हणालो मी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त मजेतच असाल.
कपडे आता त्याचे कपडे येतात तुझ्या.
हा येऊ द्या, काय अडचण नाही. तर झालं असं आहे की यावेळेस रोहिणी का 9 कलरच्या 9 साड्या म्हणजे असतात ना ते करणार होती, पण आम्हाला जमतच नाही. किती दिवस जमत नसतं?
12 दिवस.
12 दिवस. आजचा कितवा दिवस आहे?
तिसरा दिवस, दुसरा दिवस आहे.
आजचा दुसरा, म्हणजे आमच्या हातात फक्त 3 किंवा 4 दिवस आहेत आहे ना.
हम्म.
3-4 दिवस राहिल्यामुळे यावेळेस जमणार नाहीये. पुढच्या वेळेस नक्की करणार आहे आम्ही तसं. बाकी तुम्ही कालचा तर व्हिडिओ पाहिलाच असेल, रोहिणीची झाली तब्येत खराब, तिला ताप आलता, तर आता कमी झालाय थोडा. उद्या आम्ही हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. काय काय नाही तुम्हाला सांगूच उद्या तिकडे गेल्यावर. परी इकडे इकडे हे बघा, आमच्या बाळाला आम्ही नवीन ड्रेस आणला. दाखव बेटा, छान आहे छान. बेटा तुला अजून किती ड्रेस आणायचे?
2 5 3 4 5.
तुला हा ड्रेस आवडला का? हा
हा.
नमस्कार कर एक बार.
हा.
नमस्कार कर ना, नमस्कार. हा काय नमस्कार कर.
नमस्कार.
असं का, असं का, असं का, असं करते की नमस्कार.
तसं नाही करू बाळा.
मी कोण आहे बेटा? मी कोण आहे? मी कोण आहे तुझा?
काका.
काका. बर तुला शाळेत नाही जायचं का?
सोडून नाही देणार, मला डब्बल नाही देणार.
बर तुला रील्स काढायची का? रील्स किती काढायच्या?
हा. 2 5 3.
बघा आतापासूनच तिला आहे ना म्हणजे सवय आहे व्हिडिओ काढायची, मेकअप करायची.
खलबत्त्यात कुटू का ठेसा
आणि बघा आई आई
हा कुठला तरी
का तयार करू?
कमेंट असे आल्या की रोहिणी आजारी पडली, रोहिणी काही काम करत नाही. हा आणि आई बिचारी कवर काम करन, तर कामावाली तुम्ही लावून टाका.
बैलावर लावताना
मित्रांनो तुम्हाला एक सांगू का, रोहिणी आज काम करत नाही याच्यातला भाग नाही
आई आई.
बरं लागल्यावर करते काम.
ती. आणि अशी तुम्हाला व्हिडिओ चालू असताना ती तुम्हाला कुठं बसेल दिसती का बघा, गप्पा मारेल. ती तिच्या कामाशी काम करते. मी असं नाही म्हणाल, मी काही साईड नाही गेलो की रोहिणीच पूर्ण काम करती करती.
तिच्या सुतानं ती करते.
हा आणि इथं आई पण आहे, आईचे पण थोडं घेऊ आपण इकडे काय.
रोहिणी भाकर दळण गॅस कमी कर.
आणि राहिला विषय आईचा, तर आईवर जास्त लोड येऊ देत नाही आम्ही. आता लोक मनीषताई होती,
आता उद्या भाऊ येणार आहे, काही राम करणार आहे काम, काही भाऊ करू लागणार आहे.
काय विषय नाही.
तसं काही टेन्शन घ्यायचं नाही.
सांग तू काय करायचं,
पोरं कुकर विकर लावून देतात, भाज्या चिरून देतात.
तू सांग काय करायचं.
आमच्या पोरं पोरीचे.
आणि तुला वाटत असं नाही जास्त काम आहे तर लावून टाकू आपण.
हा.
हा, तुम्ही भाऊचा व्हिडिओ बघितलाच असेल, भाऊ काय म्हणला मग मी पूर्ण नाही बघितला ते व्हिडिओ.
हम्म.
लावायची का आणूच उद्या एखादी, जाऊ कामात लावून टाकू.
माझी बाई किती काम करू लागते भाऊ.
तुमचे माणसाचे जेवणाचे टायमिंगच लय वेगळे आहे. त्याच्याने
हा,
बाई कशी
बाई
आमचं
लावतात?
ठेवताच नाही.
10:30-11लाच जेवण होतं रोज.
11 वाजता भांडलीन काय बाई?
बाई ठेवताच नाही येत.
नाही भांडे ते तर घासू आपण, कपडे धुवायचं, फरशी पुसायचं, हे बोलावलं.
ए कामावाल्या बाया लेकराचे कपडे धुत नाही.
हा, बाळाचे नाही धुत त्या.
नाही, आणि धुतलं वच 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 आपल्याला आवडत नाही.
नाही, पण धुतच नाही त्या.
हम्म. मग हळूहळू करते भाऊ मी.
आता मी हिच्या वेळेस मागच्या वेळेस बाई लावली ना, बाळाचे कपडे हिचे धुतलेच नाही. हिचं गाऊन गाऊन बाळाचे कपडे मला धुवा लागायचे.
नाही धुत नाही ना.
आणि हे काम कोणी करत बी नाही.
कुठंच नाही काम.
नाही, ते आपल्या घरच्याच बायाला करावं
दोन
हा रोहिणी,
लागतं.
तीन चार.
ए रोहिणी, रोहिणी
काय?
ये इकडं.
गॅस कमी केला का?
त्याच्यामुळं मित्रांनो मागं पुढं व्हायलं, बाकी काही अडचण नाही. तुम्ही म्हणत होते बाई लावा कामावाली, तर लावायला लावू आपण. पैशाचा संबंध नाही आहे इथं, इथं ते काम करत नाही त्या.
बाळातनीचे काम नाही करत. ए पडत
तुझ्या तापीचं काय झालं?
आता बरं वाटेल थोडं.
थंडी गिंडी वाजली का?
नाही. वाजते थोडी, पण थोडंफार करू लागायला आले पाहिजे.
तू काय कर, स्वेटर घाल तुझं. काय कर तू तिकडं,
हम्म?
काय करू?
बस भाजी करत होती. भाकर भाजीत होती.
भाजी तोडत होती का? तू काय करत जाय, मदत मदत थोडं बसत जाय. मग त्याच्याने काय होतं माहिती का,
वाजते हो.
तसं नाही करू पडलोय.
एक सारखं उभा राहिल्याने बी पाय गळून येते का नाही?
हम्म. ते अशक्त आहे आताच्या पोरीचे.
हा,
हं,
ते पहिले नसायचं तसं. पहिले लेडीज आहे का शेतात जायचे कामाला, फार ते फार 8व्या 9व्या महिन्या लोक.
काम करायचं.
हा
आता मी केलं हिच्या वेळेस तर.
हा, तेच म्हणालो मी, फार ते फार लगे तेव्हा काही नसायचं एवढं. तसं पहिले खायचं बी तसं सामान राहायचं.
खायचं सामान तसंच राहायचं.
हा, आता काय सगळं हायब्रिडच आलेलं आहे,
आताच्या पोरी नाजूक आहे.
थोडं बी सहन नाही होत. बाकी रोहिणी तुम्हाला वाटत असेल रोहिणी काम नाही करत, काम नाही करत, म्हणलं आता चला एक व्हिडिओ घेऊ आणि तुम्हाला सांगून. हे पसारा दिसत असून तुम्ही साहजिक आहे, हे असं पसारा दिसणं साहजिक आहे. मी सगळ्यात पाठीमागच्या घरात बसेल.
तो बसल का बरं दिसायला बाळाचे कपडे खाली टाक.
हा बरं, तुला 9 कलरचे 9 साड्या आणायचे का?
कशाला?
कशाला असते 9 कलरचे 9 साड्या?
नवरात्रात पण आपल्याला थोडे असं हे
हा, तर मग त्यामुळेच यावेळेस मनावर नाही घेतला मी.
आपल्याला थोडी जाऊन
पुढच्या याला करू आपण. हा मग
9 कलरचे 9 नाही आणायच्या, जे कलर आहे ते आहे माझ्याकडं, बाकी जे कलर नाही ते आणायचे.
बरं तसं करू.
म्हणजे राखाडी कलर आहे, पिंक कलर आहे, जा ऑरेंज टाईपमधून ऑरेंज कलर, बाकी जे नाही ते आणतात.
जत्रेत जायचं का नाही?
जत्रेत काय व्हायला जायला?
जायचं ना बारावी मंगळवारी बारवी पुजली ना मग जाता येईल तुम्हाला.
हा, आता जमत नाही मित्रांनो आम्हाला. आणि तुम्हाला काय सांगू मित्रांनो, हे वर्ष असं आहे की मग इच्छा एवढी बाहेर जायची पण मला जाता येत नाही. हे पहिलं वर्ष असं ना, असं पहिलं इतकी इच्छा होती मग त्या पोरांना पाहून ती जायची.
हम्म. देवी देवीला.
हा, पण काय करता आता, जाऊ दे, जसे दिवस आले तसे काढणे
चल परी दोनच घास.
आहे ना काय.
परीत झालं वाटते आता.
हा, मग इतकी इच्छा आहे बाहेर जायची.
हा जा देव रामा, टायमा टायमाला महत्व आहे,
हा, जशी दिवस आहे तशी काढणं पडते काय.
ते आपल्या हातात नाही ना.
हा,
तिला आवाज द्या.
परी ये बा, दोन घास राहील चल.
बाकी भाऊ आला का
हो, संध्याकाळी बसणार आहे. सकाळी सकाळी 3ला येईल.
संध्याकाळी? आणि तू तर म्हणले मला कालच यायला.
नाही, मुंबईला आला ना काल, मुंबईला आला ना काल.
हा, अच्छा,
खाय थोडं, खाय थोडं दोन घास.
तो भाऊ जायला बघा हे आणायला, काय म्हणते त्याला,
हा
कपडे आणायला जायले दुकानाचे. आणि आपल्या कपड्यात दुकानात बी मस्त ऑफर चालू आहे मित्रांनो. एक चक्कर आपले ज्यांना सबस्क्रायबर असत तर तिकडे मारा. बाकी कधी गेली मनीष ताई?
गेली 9 वाजता, 4:30ला पोहोचली.
आते बी गेली का? आते किती वाजता पोहोच?
आता 1:30लाच पोचली.
राहू द्यायचं असते 3-4 दिवस.
सोर येईल त्याच्या गावात.
बरं हे सांग मला, ते मनीष ताईला पण हे झालं का 12 दिवस जमत नाही?
कोणतं चालतं
तसं काही नाही का?
काही चालत फक्त आपले सावळे परिवारला चालत.
त्यांचं काही नाही.
अच्छा, ते भावकी.
अरे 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 किडा ये. ए
आपलं आता बाळ किती दिवसात झालं?
8 दिवसात
8 दिवसाचं बाळ झालं.
एकच एकच आता संपलं पिढी.
मी दाखवलं असतं मित्रांनो, ती झोपेली ती.
आता नंतर
हा झोपेल मित्रांनो, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेल. बाकी व्हिडिओ जमता का नाही ते पण सांगा.
आणायचं अजून.
रोहिणीला विचारलं 9 साड्याच, ते म्हणे आपल्याकडच्या कलर साड्या ते राहू द्या,
दुसऱ्या
जे कलर नाही पुढच्या वर्षी तुला बी आणतो, वहिनीला बी. तिघी सेमच दिसल्या पाहिजे व्हिडिओमध्ये. हा
वहिनी जाऊ पूर्ण
पूर्ण कलरचे
पांढरे, हिरवे, पिवळे सगळे.
आणि परीला आपली बाई 1 वर्षाची होईल मग तेव्हा काय?
आपली बाई लहान.
1 वर्षाची होईल ना, परीपेक्षा भारी दिसणार.
बड्डे बड्डे.
हा, परीपेक्षा भारी दिसणार आहे मित्रांनो ती. पाहते मी काय म्हणतो तुला. आणि परीपेक्षा बी हुशार होणार आहे ती.
परी तिच्या पोटाला धक्का लावशील बाळा.
हा, बाकी आहे तिची ताप राहिली का ते काय कमेंट आलती पाय, तू ते लावत होती का ते वल्ल करून, तिच्या मिठाच्या पाण्याने लावत असते वाटत.
बाकी काही नाही. मिठाचं पाणी घेतलं होतं ना.
घेतलं होतं खालूनच वल्ला करून आणला होता का तू आता तिचा?
खाली मिठात पाणी टाकून खालून वल्ला करून आणला.
अच्छा, मग उपास कोणी कोणी पकडली?
मेन परीच्या आजीनं,
9 दिवसाचे. आणि आजी आपली
आपल्या आजीनं कालच धरला, आत्यानं कालच धरला.
आत्या ना? अच्छा,
चिप्स गिप्स आण आता काही मम्मीला.
ते आणलं ना ती भगर आणि लाडू पण आणले आहे मी.
संपले. लाडू नेले उद्या, गाडीतच खाल्ले.
हो का? बर, मग बाकी
बाईला एक गादी आली, उशी आली.
इकडे इकडे. हा,
बाईला एक उशी आली, गादी आली, इकडून तिकडून लावायचे अटकन आले.
कधी ते अंगणवाडीचं का?
ते तर पार्सल आलं, पार्सल आलं ना.
आणि ते अंगणवाडीचं ते किट येते ना, कस काय पहिल्यालाच भेटतं का ते?
ते नाही आलं. या बाईनं भेटलं, हिला भेटलं होतं.
त्याच्यामुळं ना. हे बघा, हे बघा, हे बघा. हो काय मला सांग.
काय म्हणते जेवती मम्मी? जेवण मग.
हा, ते डिलिव्हरी झाल्यावर किती दिवसानंतर भेटतं ते? ते बाळाची किट डायरेक्ट देऊन टाकते ते आधीच.
ते 9व्या महिन्यात भेटते. फारम द्यायला.
अच्छा,
मम्मी कुठे गेली तू?
चला मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. भेटलो तर भेटेल, काय नक्की नाही. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. चला भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
करते मी कॉल.